मी संजय हनुमंतराव पुराम, आमगाव देवरी मतदारसंघाचा माजी आमदार, दोन हजार चौदा ते एकोणवीस पर्यंत या विधानसभाचं नेतृत्व केलं. आज जो माझ्या वाढदिवसानिमित्त जो संपूर्ण विधानसभेमध्ये जो बॅनरबाजी दिसत आहे, त्याचा असा आहे की मी आमदार होण्यापूर्वी सेवेचा व्रत आपल्या हाती घेतला. अनेक आंदोलने, अनेक उपोषणे, शेतकऱ्यांचा लढा असेल किंवा विद्यार्थ्यांचा लढा असेल, मी वयाच्या विसाव्या वर्षापासून मी माझ्या कारकिर्दीला सुरुवात केला. आपल्या शरीरातील सगळ्यात नाजूक वस्तू, ज्याला आपण म्हणतो डोळा, त्याकडे दुर्लक्ष करत होता आणि मोठ्यात मोठी बिमारी जरी झाली तरी त्याच्यावर ताबडतोब जर उपचार केला तर इलाज आहे, परंतु एकदा जर डोळे गेले तर जग अंधारमय होतो, त्याला काही दिसत नाही. आणि त्याच्यामुळे आपण असा विचार केला, माझी पत्नी सविता पुराम आणि मी दोघांनी मिळून असा विचार केला की साहेब, आपण खूप पैसे खर्च करतो, इतरांना लावतो, आपला जर पैसा सत्कारमी लागला तर निश्चितच लोक आपले शी जुळतील. म्हणून आपण माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने सविता पुराम आणि मित्रपरिवार मिळून दरवर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त डोळे तपासणी, आरोग्य शिबिर, मोफत चष्मे वाटप आणि रक्तदान शिबिर अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन दरवर्षी होत असतो. आणि त्याचप्रमाणे याही वर्षी सुद्धा दोन हजार चोवीसला कार्यक्रमाचं आयोजन पूर्ती पब्लिक स्कूल सालेकसा या ठिकाणी यावर्षी करण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त संख्येने त्या कार्यक्रमामध्ये जनतेने सहभागी व्हावं अशा प्रकारची मी विनंती करतो. जितका जमेल तितका मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने लोकोपयोगी जनतेच्या सेवेपर्यंत या माध्यमातून पोहोचण्याचा मी प्रयत्न करतो. जनतेने मला अनेक वर्षापासून नेतृत्व करण्याची संधी दिली, सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी जनतेच्या मनापासून आभार व्यक्त करतो. नमस्कार.